नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, R V D Academy या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा न्यायालय भरती या संदर्भामध्ये एक खूप महत्त्वपूर्ण व्हिडिओ घेतलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचा आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी काय सांगितलंय, फर्स्ट रिस्पॉन्स शीट आपल्याकडे या ठिकाणी आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली आहे. बघा, आपल्याकडे पहिली रिस्पॉन्स शीट या ठिकाणी आली होती आणि ती सर्वांनी या ठिकाणी चेक केलेली आहे. बघा खाली काय सांगितलंय, दोन मार्च ते चार मार्चपर्यंत आपल्या ठिकाणी ऑब्जेक्शन या ठिकाणी आपल्याला घ्यायचं होतं. बघा, दोन मार्च ते चार मार्च या दोन दिवसामध्ये आपल्या ठिकाणी ऑब्जेक्शन या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी घ्यायचं होतं. बघा खाली काय सांगितलंय, आता ती लिंक या ठिकाणी बंद झाली. बघा, आता ती जी ऑब्जेक्शनची लिंक होती या ठिकाणी ती लिंक या ठिकाणी बंद झालेली आहे. बघा समोर काय सांगितलंय, अंतिम रिस्पॉन्स शीट. बघा, आपली अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन आपल्या ठिकाणी पंधरा ते वीस मार्च यापर्यंत आपल्या ठिकाणी होण्याची दाट शक्यता आहे. बघा, अंतिम रिस्पॉन्स शीट आणि नॉर्मलायझेशन आपले हे पंधरा ते वीस मार्चपर्यंत या ठिकाणी होण्याची या ठिकाणी दाट शक्यता आहे. बघा समोर काय सांगितलंय, विद्यार्थ्यांना ऑनलाईन परीक्षेमध्ये या ठिकाणी खूप कमी मार्क मिळालेले आहेत. सर्वांचाच पेपर या ठिकाणी खूप जास्त अवघड गेलेला आहे. टी सी एसने आपल्या ठिकाणी पेपर घेतला होता, सर्वांनाच या ठिकाणी कमी मार्क हे मिळालेले आहेत. बघा, आपली शिपायाची या ठिकाणी तीस मार्काची परीक्षा होती, त्या परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना बारा मार्क असतील, चौदा मार्क असतील, सोळा मार्क असतील, अठरा मार्क असतील, अशाच प्रकारच्या ठिकाणी त्यांना मार्क हे मिळालेले आहेत. बघा खाली काय सांगितलंय, पंधरा ते वीस, बघा पंधरा ते वीस याच रेंजमध्ये सर्वांना या ठिकाणी मार्क हे मिळालेले आहेत. बघा पंधरा ते वीस याच रेंजमध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क हे मिळालेले आहेत. त्यामुळे त्यामुळे या ठिकाणी आपला कट ऑफ जो आहे पंधरापासून या ठिकाणी लागण्याची दाट शक्यता आहे. बघा समोर काय सांगितलंय, सर्वांनाच कमी मार्क असल्यामुळे आपला जो कट ऑफ आहे खूप खाली येण्याची शक्यता. बघा सर्वांनाच कमी मार्क असल्यामुळे आपला जो कट ऑफ आहे खूप खाली यायची शक्यता आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, जे उमेदवार या ठिकाणी कॅटेगरीमध्ये असतील त्यांचा कट ऑफ या ठिकाणी अजून खाली यायची या ठिकाणी दाट शक्यता आहे. बघा या ठिकाणी समोर काय सांगितलंय, लिपिक परीक्षेमध्ये बघा लिपिक परीक्षेमध्ये विद्यार्थ्यांना या ठिकाणी खूपच कमी या ठिकाणी मार्क हे मिळालेले आहेत. त्यांचा या ठिकाणी चाळीस मार्काचा पेपर होता, त्यांना या ठिकाणी अठरा मार्क असतील, वीस मार्क असतील, बावीस मार्क असतील, याच या ठिकाणी त्यांना मार्क हे मिळालेले आहेत. त्यांना अठरा ते बावीस याच रेंजमध्ये त्यांना या ठिकाणी मार्क हे मिळालेले आहेत. बघा समोर काय सांगितलंय, एकात सात या प्रमाणामध्ये विद्यार्थी निवडायचे असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना या ठिकाणी संधी मिळणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, एकात सात या प्रमाणामध्ये आपल्या ठिकाणी विद्यार्थी निवडायची असल्यामुळे भरपूर विद्यार्थ्यांना ठिकाणी संधी मिळणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्या ठिकाणी नॉर्मलायझेशन या पद्धतीमध्ये या ठिकाणी सर्वांची या ठिकाणी चार ते पाच मार्क या ठिकाणी वाढण्याची शक्यता आहे आपल्या ठिकाणी. आणि विद्यार्थी मित्रांनो, आता आपल्याकडे पोलीस भरती या ठिकाणी आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, सतरा हजार पदाची या ठिकाणी पोलीस भरती या ठिकाणी आलेली आहे. जर कोणाला पोलीस भरतीसाठी लागणारे अतिसंभाव्य पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाच्या चालू घडामोडी जर कोणाला पाहिजे असेल तर नव्याण्णव बावीस चौसष्ट एक्क्याऐंशी एकोणतीस या मोबाईल क्रमांकावर फक्त एकशे एकोणपन्नास फोनपे किंवा गुगल पे करून तुम्ही ते पंधरा हजार प्रश्न आणि एका वर्षाचं चालू घडामोडीचं पी डी एफ तुम्हाला एका मिनिटाच्या आत व्हॉट्सॲपवर लगेच दिले जातील. त्यामध्ये आपण दोन हजार अकरापासून ते आतापर्यंत झालेले पोलीस भरतीसाठी जे लागणारे जे प्रश्न आहेत ते आपण एका पी डी एफमध्ये या ठिकाणी टाकलेले आहे. त्यामध्ये भूगोल असेल, विज्ञान असेल, इतिहास असेल, या ठिकाणी सर्वांचे या ठिकाणी आपण ते प्रश्न जेव्हा पी डी एफमध्ये आपण टाकलेले आहेत. जर ती कोणाला पी डी एफ घ्यायची असेल तर ती सर्वांनी घ्यायला पाहिजे, कारण त्यामध्ये प्रश्न खूप महत्त्वाचे आहेत. तुम्हाला एका मिनिटाच्या व्हॉट्सॲपवर लगेच दिले जाईल. विद्यार्थी सर्वांनी व्हिडिओला एक लाईक करायचा आहे आणि चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला अशी महत्त्वपूर्ण व्हिडिओज नक्कीच बघावयास मिळतील.